सूर्य ज्या दिवशी मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस आपण मकर संक्रांती म्हणून साजरा करतो. यावर्षी मकर संक्रांती ही चौदा जानेवारीला आलेली असून या दिवशी आपण कोणती कपडे घालू नयेत हे आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानलं जातं. तर पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाचे दागिने आणि पिवळ्या रंगाची वस्त्रे धारण करून मकर संक्रांतीचा सण साजरा करता येणार नाही, कारण आपली देवी जी आहे ती पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आलेली आहे. तर त्याऐवजी तुम्ही हिरवा रंग किंवा काळा रंगाची कपडे धारण करून आपला हा सण साजरा करू शकता. तर आता पिवळ्या रंगाची दागिने देखील परिधान करायचे नाही, तर संक्रांतीला सोन्याचे दागिने वापरायचे की नाही याविषयी मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा.